वयोवृद्ध शाहीर व लोककलाकार यांना सध्या अ वर्गासाठी 3100 रुपये व ब वर्गासाठी 2700 रुपये आणि क वर्गासाठी 2250 रुपये शासकीय मानधन मिळत असून आजच्या महागाईच्या काळात सदरचे मानधन अत्यंत अल्प असून या मानधनात वाढ करावी अशी मागणी महाराष्ट्रभूषण लोकशाहीर पुंडलिक फरांदे प्रतिष्ठानचे उपाध्यक्ष शाहीर प्रकाश पुंडलिक फरांदे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
यापूर्वी 18/1/2003 रोजी पत्र दिलेलं आहे, कलेक्टर साहेबांच्या मार्फत त्यांना पत्र दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की आमचे जे काही कलाकार आहेत ते गरीब कलाकार आहेत. गरीब कलाकारांना 3100 रुपये, 2700 रुपये आणि 2250 रुपये हे काय मानधन योग्य नाही आहे. तर त्यांना कमीत कमी 5000, 6000 आणि 7000 रुपये अशा पद्धतीचं मानधन मिळावं अशा पद्धतीचा अर्ज मुख्यमंत्र्यांना दिलेला आहे, सचिवालय संस्कृती विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेला आहे. परंतु त्याची ज्या पद्धतीने अंमलबजावणी व्हायला पाहिजे ती अंमलबजावणी आमच्या शाहीर व लोककलाकारांची झालेली नाही आहे. तेव्हा महाराष्ट्रभूषण शाहीर पुंडलिक फरांदे यांच्या माध्यमातून, प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही संपूर्ण आमच्या सातारा जिल्ह्याला नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व शाहीर आणि लोककलाकारांना न्याय मिळावा एवढंच या ठिकाणी मला आपल्याला सांगायचं आहे.
या संदर्भात आज मागणी कोणाला केलं आहे?
या संदर्भात आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे, संस्कृती विभागाच्या अधिकाऱ्यांना मागणी केलेली आहे आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना रीतसर असं पत्र दिलेलं आहे. परंतु ज्या पद्धतीनं आमच्या कलाकारांना न्याय मिळाला पाहिजे, नुसतं म्हटलं जातं की हिवाळी अधिवेशनामध्ये आम्ही तुमचा प्रश्न सोडू, त्यानंतर काय गोष्टी आम्ही ही करू म्हणताय, परंतु कृतिशील आमच्या कलाकाराला अजूनही 5000, 6000 आणि 7000 रुपये जे आम्हाला मानधन मिळायला पाहिजे ते आजपर्यंत काही मिळालं नाही. तर आम्हाला शासनाला आमची विनंती आहे, लवकरात लवकर संपूर्ण महागाईचा विचार करून लवकरात लवकर आमच्या सर्व महाराष्ट्रातील सर्व कलावंतांना न्याय मिळावा एवढंच या ठिकाणी मला नमूद करायचं.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.